शेतकरी मित्रांनो, आज आपण माहिती पाहणार आहोत टोमॅटोच्या टॉप तीन व्हरायटींबद्दल, ज्या तुमच्या शेतीसाठी एक नंबर ठरू शकतात आणि तुम्हाला जास्तीत जास्त उत्पादनही मिळवून देऊ शकतात. कारण की सध्या बहुतांश शेतकरी मेच्या मध्यानंतर किंवा जूनच्या सुरुवातीच्या काळामध्ये टोमॅटो लागवड करत असतात. अशा वेळी शेतकऱ्यांना भरघोस उत्पादन देण्यासाठी कोणत्या टॉप तीन व्हरायटीज आहेत ते ज्याचा आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. यामधील पहिली व्हरायटी जी आहे ती एकवीस चौऱ्याहत्तर सिजेंटाची ही टोमॅटोची जी व्हरायटी आहे याच्यापासून तुम्ही भरघोस उत्पादन मिळवू शकता. याचे एक टोमॅटो ऐंशी ते नव्वद ग्रॅम पर्यंत जात असते. त्याचबरोबर तुमचं वातावरण चांगलं असेल तर ते शंभर ग्रॅम पर्यंत हे जात असते. यातील दुसरी व्हरायटी म्हणजे सेमिनिसची आर्यमन. आर्यमन ही त्याचप्रमाणे आहे, त्याचे एक फळ ऐंशी ग्रॅम पासून ते शंभर ग्रॅम पर्यंत जात असते. आणि त्याचबरोबर सेमिनिसची ही टॉप तिसरी जी व्हरायटी आहे आपण पाहणार आहोत ती अथर्व. ही व्हरायटी ही देखील पावसाळ्यामध्ये जास्त चालत असते. आणि तुमच्या भागामध्ये तुम्ही कोणती व्हरायटी वापरता ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.